नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात प्रेमाची अनोखी कहाणी भाग चार. खबरदार! एक मोठा आवाज घुमला तसे सर्वजण घाबरले. दामिनी किचनमधून धावत आल्या. विक्रम रागाने लाल बुंद झाला होता. त्याचे डोळे आग ओकत होते. आशुतोष भीतीने थरथर कापत होता. मिस्टर राठोड यांना विक्रमचा राग माहीत होता, म्हणून ते शांत होते. त्यांचा हा गुण विक्रमने घेतला होता. बोलताना एकदा विचार करत जा की तू कोणाविषयी आणि काय बोलत आहे. तू आमचा भाऊ नसता तर तुला आमच्या भाषेत सांगितलं असतं. यापुढे प्रोफेसर देसाई विरुद्ध एक शब्द जरी म्हणाला तर लक्षात ठेव, आम्ही तुझे काय हाल करेल ते. विक्रम रागातच आपल्या रूममध्ये गेला. जोपर्यंत त्याचा राग शांत होणार नाही तोपर्यंत कोणीही त्याच्या जवळ जाणार नव्हतं. डॅड, ते मी. आशुतोष रडवेला झाला होता. तुम्हाला समजायला हवं आशुतोष, विक्रम हे प्रोफेसर देसाई यांची किती रिस्पेक्ट करतात. आज फक्त प्रोफेसर देसाईमुळे आपल्या कॉलेजचं नाव झालं आहे. आज तुमचे भाई जे काही आहे ते फक्त त्यांच्यामुळे आहेत. मिस्टर राठोड उठून गेले. आशुतोषला अपराधी वाटत होतं. रागाच्या भरात तो जास्तच बोलून गेला होता. तू काळजी करू नको, आम्ही तुमच्या डॅडसोबत बोलतो. विक्रमचा राग शांत झाल्यानंतर ते स्वतःहून तुमच्यासोबत बोलायला येतील. दामिनी प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. Thank you मा, आशुतोष म्हणाला. हा प्रकार पाहून शालिनी टेन्शनमध्ये आली होती. तिला अजिंक्यची काळजी वाटत होती. अजिंक्य किती चांगला आहे हे अख्ख्या कॉलेजला माहीत होतं. बाकी मुलींप्रमाणे तिला पण तो आवडत होता. परंतु तो नेहमी तिच्यापासून अंतर ठेवून वागत होता. मिस्टर राठोड यांची मुलगी असूनही त्याला शालिनीमध्ये इंटरेस्ट नव्हता.
विक्रम आपल्या बेडरूमच्या गॅलरीमध्ये डोळे मिटून बसला होता. त्याचं मन भूतकाळात गेलं होतं. मिस्टर राठोड यांनी विक्रमादित्यचे एल एल बीमध्ये ॲडमिशन घेतले होते. तेव्हा प्रोफेसर देसाई त्याच कॉलेजमध्ये शिकवत होते. विक्रम अभ्यासात हुशार होता, परंतु लाडाने अतिशय वाया गेलेला होता. मिस्टर राठोड आणि दामिनी यांचा लाडका मुलगा असल्यामुळे त्याला कोणी बोलत नव्हते. त्यामुळे तो दिवसेंदिवस बिघडत चालला होता. वडिलांच्या पैशाची त्याला घोमेंड होती. कॉलेज तो आपल्या मनाने यायचा आणि दादागिरी करत होता. परंतु कोणाचीही विक्रमला बोलण्याची टाप नव्हती, कारण मिस्टर राठोड यांचा दराराच तसा होता. एकदा असंच क्षुल्लक कारणावरून विक्रम एका मुलाला बेदम मारत होता. तो प्रकार पाहून त्याचे मित्र हसत होते. प्रिन्सिपलच्या कानावर ही बातमी आली तसा त्यांनी काढता पाय घेतला आणि नेमकं त्याच वेळी प्रोफेसर देसाई यांनी तो प्रकार पाहिला आणि कोणाच्या ध्यानीमनी नसताना सरळ विक्रमच्या कानाखाली ठेवून दिली. प्रथमदर्शनी सर्वजण अवाक झाले होते, कारण त्यांनी चक्क विक्रमादित्य राठोडवर हात उचलला होता. विक्रमने त्यांना रागात पाहिलं. खूप मोठी चूक केली प्रोफेसर, याचे परिणाम वाईट होतील, विक्रम रागात म्हणाला. मोठ्यांसोबत बोलण्याची ही कोणती पद्धत आहे? हेच आहेत का तुझे संस्कार? वेळीच तुझ्या वडिलांनी तुझ्यावर हात उचलला असता तर आज ही वेळ आली नसती. ज्या पैशावर तू घमंड करत आहे ना, लक्षात ठेव, तो तुझ्या वडिलांचा आहे. तुझ्या अशा वागण्यामुळे त्यांना खालीमान घालावी लागत असेल. खरंच तू मिस्टर राठोड यांचा मुलगा असेल तर असं काहीतरी कर की तुझे वडील तुझ्यावर घमंड करतील. असं बोलून प्रोफेसर देसाई निघून गेले. विक्रम फक्त त्यांना जाताना पाहत राहिला. जेव्हा ही गोष्ट मिस्टर राठोड यांना समजली त्यांचा पारा चढला होता. दुसऱ्या दिवशी ते कॉलेजमध्ये आले होते. आता काय होईल याची सर्वांना धास्ती लागली होती. प्रोफेसर देसाई यांनी आधीच आपलं रेझिग्नेशन तयार ठेवलं होतं.
मिस्टर राठोड प्रिन्सिपलच्या कॅबिनमध्ये बसले होते. प्रिन्सिपल उभे राहिले होते. विक्रम त्यांच्या सोबत आला होता. प्रोफेसर देसाई आतमध्ये आले. तुम्हाला कल्पना आहे प्रोफेसर, तुम्ही काय केलं आहे? मिस्टर राठोड यांनी विचारलं. एक शिक्षक या नात्याने मला जे योग्य वाटलं ते मी केलं. माझ्या डोळ्यासमोर माझा विद्यार्थी बिघडत असेल तर मी शांत बसणार नाही, प्रोफेसर देसाई निडर होत म्हणाले. यासाठी आम्ही तुम्हाला रेस्टिकेट करू शकतो, मिस्टर राठोड म्हणाले. याची आवश्यकता पडणार नाही. मी स्वतः रिझाईन करत आहे. हे माझे रेझिग्नेशन लेटर आहे. परंतु मी माझे रूल कोणासाठी बदलणार नाही, असं बोलून प्रोफेसर देसाई जाण्यासाठी निघाले. थांबा सर, विक्रमने आवाज दिला. प्रोफेसर देसाई यांनी वळून पाहिलं. सॉरी सर, चूक माझी होती. तुम्ही कुठेही जाणार नाही. मी तुम्हाला वचन देतो. फक्त डॅडीच नाही तर तुम्हाला पण माझा अभिमान वाटेल असं काहीतरी करून दाखवेल. विक्रम हात जोडून उभा होता. प्रिन्सिपल यांचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. मिस्टर राठोड उठले आणि प्रोफेसर देसाई यांच्या जवळ आले. आम्ही आयुष्यभर तुमचे उपकार विसरणार नाही. आम्हाला माहीत होतं की आमचा विक्रम चुकत आहे, परंतु आमच्या प्रेमापोटी आम्ही त्याला रागवलो नाही, मिस्टर राठोड म्हणाले. त्या दिवसानंतर विक्रममध्ये बदल झाला होता. त्याचं संपूर्ण लक्ष अभ्यासात असायचं. त्या वर्षी तो युनिव्हर्सिटीमध्ये फर्स्ट आला होता. त्याने विनाकारण एखाद्याला त्रास देणं बंद केलं होतं. असेही त्याच्या वाट्याला जाण्याचं धाडस कोणामध्ये नव्हतं. ज्या दिवशी तो वकील झाला तो सर्वात आधी प्रोफेसर देसाई जवळ आला आणि त्यांच्या पाया पडला. त्यानंतर त्याने कधीच मागे वळून पाहिलं नाही. आज यशाची जी शिखरं तो सर करत होता त्याला कारणीभूत प्रोफेसर देसाई होते. म्हणून त्यांचा झालेला अपमान त्याला सहन झाला नाही.
अदिती लायब्ररीमध्ये पुस्तके चाळत होती. कॉलेजमध्ये तीन मजली अशी प्रशस्त लायब्ररी होती, जिथे लाखो पुस्तके ठेवली होती. ती दोन नंबरच्या मजल्यावर पुस्तके पाहण्यात गुंतली होती. तिथे जास्त मुलांची गर्दी नव्हती. ती पुस्तक पाहता पाहता मागे वळली तसा कोणाला तरी तिचा धक्का लागला. त्या मुलाच्या हातात पाच सहा मोठमोठी पुस्तके होती. त्याच्या हातातील सर्व पुस्तके खाली पडली. ओह सॉरी सॉरी, मी खरंच पाहिलं नाही. अदिती खाली वाकली आणि पुस्तके उचलू लागली. तो मुलगा उभा राहून हसत होता. तिने मान वर केली तर समोर अजिंक्य होता. हसतोस काय? मला मदत कर. ही पुस्तके किती जड आहे, अदिती म्हणाली. त्याने पुस्तके गोळा करायला घेतली. मुलं मुलींना धक्का देतात हे माहीत होतं. इथे तर सर्व उलटं आहे. सर्व मुली मलाच का धक्का देतात काय माहीत, अजिंक्य म्हणाला. मी मुद्दाम नाही केलं हां, आणि बाकी मुलींचं मला माहीत नाही, अदिती रागात म्हणाली आणि जाण्यासाठी वळली. तिची ओढणी पुस्तकांच्या कबर्डमध्ये अडकली आणि ती थांबली. तिला वाटलं की अजिंक्यने तिची ओढणी पकडली आहे. एका मुलीची ओढणी खेचायला तुला लाज नाही वाटत? अदिती रागात म्हणाली. तिने वळून पाहिलं तर त्याच्या दोन्ही हातात पुस्तके होती. तिचं लक्ष ओढणीकडे गेलं. सॉरी, मला वाटलं की. मी तुझी ओढणी खेचली? मला माहीत नव्हतं की तू माझ्याबद्दल इतका चांगला विचार करतेस. अजिंक्य निघून गेला. अदितीला खूप वाईट वाटत होतं. ती आज अजिंक्यसोबत रूडली वागली होती. आपण त्याच्यासोबत बोलायला हवं, नाहीतर उगाच त्याचा गैरसमज होईल, अदिती स्वतःशी म्हणाली आणि काही पुस्तके घेऊन बाहेर आली. नताशा तिची वाट पाहत उभी होती. अदू, तुझी तब्येत तर ठीक आहे ना? नसेल तर आपण डॉक्टरकडे जाऊयात, नताशा म्हणाली. मी ठीक आहे. मला काय झालं आहे? अदिती म्हणाली. तुझं डोकं खराब झालं आहे. इतकी मोठी पुस्तके कोण वाचतं का? तुझ्या माहितीसाठी सांगते की माझे डॅड सुप्रीम कोर्टचे खूप मोठे लॉयर आहेत. ते आपल्याला नोट्स देतील. सो तुला कष्ट करण्याची गरज नाही, नताशा म्हणाली.
मी नोट्स काढण्यासाठी बुक घेतले होते. हे बुक बाबांनी घेऊन यायला सांगितलं होतं, अदिती म्हणाली. पुन्हा बाबा? अदू, तू प्रत्येक गोष्ट बाबांना विचारून करणार आहेस का? जेव्हा पाहावं तेव्हा फक्त बाबा. एकदा त्यांना भेटायला हवं. मला पण पाहू दे तुझे बाबा कसे आहेत ते. हा, पण एक गोष्ट मी शपथेवर सांगते, ते आपल्या जेलरपेक्षा डेंजर नसतील. नताशा मोठमोठ्याने हसायला लागली. ते बुक इथे दे. नताशाने बुक घेतले आणि स्वतःच्या गाडीमध्ये ठेवले. नताशाचे वडील सुप्रीम कोर्टातील नावाजलेले वकील होते, म्हणून तिच्याजवळ पैशाची कमी नसायची. कॉलेजमध्ये ती फोर व्हीलर घेऊन येत होती. तिला पैशाचा थोडासुद्धा गर्व नव्हता. ती सर्वांसोबत मिळून मिसळून राहत होती, म्हणून अदितीला ती आवडत होती. इतके हेवी बुक घेऊन बसमध्ये जाता येणार नाही, मी तुला घरी सोडते, नताशा म्हणाली. नको ना, मी जाईल, अदिती संकोचली होती. हो का? खूप शहाणी झाली आहेस तू. तुला माझी कदरच नाही. तुझ्या माहितीसाठी सांगते की मी पण त्याच रूटने जाते आणि जर का thank you म्हणाली तर आपली मैत्री फिनिश, नताशा म्हणाली आणि अदिती हसायला लागली. दोघीही कॅन्टीनमध्ये बसल्या होत्या. नताशाने चहा आणि कॉफीची ऑर्डर दिली. तिचं लक्ष सहज समोर गेलं तर अजिंक्य एकटाच एका कोपऱ्यात बसला होता. अदितीने जे आरोप केले होते त्याचं त्याला वाईट वाटत होतं. नताशाच्या मोबाईलची रिंग वाजली. हे अदू, डॅडचा कॉल आहे, मी आलेच हा. नताशा बाहेर गेली. अदिती उठली आणि अजिंक्यच्या टेबलवर जाऊन बसली. तिने दोन चहाची ऑर्डर दिली होती. मी सॉरी म्हणाले ना, प्लीज तू रागावू नकोस, अदितीला अपराधी वाटत होतं. वेटर चहा घेऊन आला. अदितीने एक कप त्याच्या दिशेने सरकवला. मला चहा नको. तुझ्या सॉरी म्हणण्याने सर्व ठीक होणार आहे का? बोलताना एकदा तरी विचार करायला हवा होता. मी कितीही वाईट असलो तरी एका मुलीसोबत असं वागणार नाही, अजिंक्य रागात म्हणाला. आता अदितीला खूप वाईट वाटत होतं. तिने नकळत अजिंक्यला हर्ट केलं होतं. तिचे डोळे पाणावले होते. तिच्या डोळ्यात पाणी पाहून अजिंक्यला पण वाईट वाटत होतं.
It's okay यार, मी जरा जास्तच बोलून गेलो. आता मी सॉरी बोलतो. चहा थंड होत आहे, आधी चहा घे, अजिंक्य म्हणाला. नको मला चहा, अदिती बारीक चेहरा करत म्हणाली. चहा घेतला नाही तर मी तुला माफ करणार नाही. त्यासोबत तुला स्माईल द्यावी लागेल, अजिंक्य म्हणाला आणि अदिती हसली. दोघे चहा पित होते. अजिंक्य तिला डोळे भरून पाहत होता. आज पहिल्यांदा तो अदितीला इतक्या जवळून पाहत होता. ती अधूनमधून त्याच्या डोळ्यात पाहत होती. चहा पिऊन झाला. अदितीने पैसे काढून टेबलवर ठेवले. मी देतो, तू राहू दे, अजिंक्य म्हणाला. ऑर्डर मी केली होती, मग पैसे पण मीच देणार ना, अदिती म्हणाली. ठीक आहे, नेक्स्ट टाइम मी पैसे देणार, चालेल, अजिंक्य म्हणाला आणि ती हसली. दोघे जाण्यासाठी उठले. अदितीचा पाय टेबलमध्ये अडकला. ती पडणार त्याआधी अजिंक्यने तिला सावरले. अजिंक्यने तिचा हात पकडला होता. त्याच्या मजबूत हाताची पकड तिच्या नाजूक हातावर पडली होती. त्याचा स्पर्श तिला रोमांचित करत होता. आज पहिल्यांदा तिला एका मुलाने स्पर्श केला होता. तिने त्याच्या डोळ्यात पाहिलं. लाजेमुळे तिचे गाल गुलाबी झाले होते. अजिंक्य तर तिला पाहतच राहिला होता. तिने स्वतःचा हात सोडवला आणि पळून गेली. तो अजूनही तिला पाहत होता. अदिती बाहेर निघाली तर नताशा समोर उभी होती. ए अदू, चल ना शॉपिंगला जाऊयात. मला थोडी खरेदी करायची आहे, नताशा म्हणाली. मी आली असती पण मला उशीर होईल आणि बाबा ओरडतील, अदिती म्हणाली. ई, पुन्हा बाबा. तू फोन दे, दे फोन. त्यांच्यासोबत मी बोलते. आपल्या मुलीसोबत वागण्याची ही कोणती पद्धत झाली? थोडा उशीर झाला तर काय बिघडलं? तू लाव फोन, नताशा चिडली होती. बाबांना नको, मी आईला कॉल लावते. अदितीने आईला कॉल लावला. हॅलो आई. ती पुढे काही म्हणणार, नताशाने तिच्या हातातून मोबाईल हिसकून घेतला. हॅलो आंटी, मी नताशा, अदूची फ्रेंड, नताशा म्हणाली. बोल बेटा, अदूने तुझ्याबद्दल सांगितलं होतं. अदूसोबत घरी ये, मला पण तुला भेटायचं आहे, सुमन म्हणाली.
मी नक्की येईल aunty. By the way aunty, मला ना थोडी शॉपिंग करायची होती. मी अदूला सोबत घेऊन जाऊ? आम्ही लवकर येतो. प्लीज आंटी, नताशा म्हणाली. त्यात विचारायचं काय आहे, खुशाल जा. मी तिच्या बाबांसोबत बोलते, आई म्हणाली. Thank you aunty. मी लवकरच तुम्हाला भेटायला येईल. बाय, असे बोलून तिने कॉल कट केला. तू विनाकारण घाबरत असते. आंटी किती स्वीट आहे. त्या तुझ्या बाबांना समजावून सांगतील. चल आता. नताशाने तिचा हात पकडला आणि तिला सोबत घेऊन गेली. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.